माझ्या मैत्रिणींनो, इथे आपण मस्तपैकी चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही बनवलेली आहे, अगदी लथपथीत तुम्ही बघू शकता. हा बघा टेक्स्चर किती छान आलेलं आहे. Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie kitchen recipe. सध्या थंडी पडते, म्हटलं काहीतरी मस्तपैकी गरमागरम बनवावं आणि खावं. तर त्याच्यासाठी इथे आपण चिकन घेतलेलं आहे 1 किलो. पण बनवणार काय आहोत, तर मस्तपैकी चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही बनवतोय आपण. तर इथे आपण आलं घेतलेलं आहे, लसूण घेतलं आहे, जिरं, कोथिंबीर. तर हे सगळं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपण जरा जास्तीचं वाटण करणार आहोत. मॅरिनेशनला पण आपल्याला लागणार आहे चिकन मॅरिनेट करू आपण आता, आणि नंतर ग्रेव्हीला पण आपण वापरणार आहोत. तर आता हे सगळ्यात आधी वाटण करून घेते. तर आपण हे सगळं टाकून घेतलं आता, आणि जिरं पण टाकून घेतलं. आता वाटण करून घेऊया. तर इथे आपण आता दही टाकून घेऊया बाउलमध्ये. आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. आणि आता त्याच्यात आपण मसाले काय काय टाकतोय. आता ही घरची लाल चटणी आहे, 2 चमचे घरचा मसाला, काळा मसाला 2 चमचा, अर्धा चमचा हळद, मीठ चवीनुसार आणि तंदुरी मसाला, धनेपूड. आणि आता आपण हे जे वाटण करून घेतलंय ना, लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर, ते पण टाकून घेऊया. आणि बाकी आहे ना ग्रेव्ही करून आपण त्यावेळेस वापरूया. तर इथे आपण आता 4 चमचे टाकलेले आहे. आणि याच्यात आपल्याला आता हे चिकन टाकून घ्यायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपल्याला मॅरिनेशन चिकनला पूर्ण लावून झालेलं आहे. आता याला आपण तासभर ठेवूया. 1 तास झालेला आहे मॅरिनेशन करून. तर इथे आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात तेल टाकून घेऊया. पोहे खायचे 4-5 चमचे आपण इथे तेल टाकून घेतले.
आता आपल्याला पीस सगळे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आणि सगळे पीस ठेवून झाले ना, फुल गॅस करायचा, कारण हे आपण मसाले ग्रेव्ही सगळं दही वगैरे टाकले ना, त्याच्यामुळे पाणी सुटेल ना, त्याच्यामुळे काय करायचं, फुल गॅस करायचा. आता एका पॅनमध्ये आपले सगळे मावणार नाही, 2 बॅच करावं लागेल आपल्याला. तर इथे आता एवढे पीस आपण ठेवून घेतले आणि फुल गॅसवर होऊ द्यायचे आपल्याला, म्हणजे पाणी सुटलं तर ते लगेच आटायला पाहिजे आणि पीसही छान शिजायला पाहिजे. आणि फुल गॅसवरच आपल्याला झाकणही ठेवायचं आहे आणि 3-4 मिनटात पलट करत राहायचं. बाकीचे पीस आपण दुसऱ्या पॅनवर टाकून घेऊया. याला फुल गॅसवर झाकण ठेवून होऊ द्यायचं आहे. झाकण काढूया. हा, मस्त जास्त पाणी सुटलेलं नाही, बरं झालं, कारण आपण हे घरी लावलेलंच दही पण वापरलं आणि घट्ट दही होतं ते. आता हे सगळे पीस आहे ना पलट करून घ्यायचे आपल्याला. तर इथे आपण फुल गॅसवर 15 मिनिट शिजवून घेतलेले आहे. आता पीस आपले मस्तपैकी छान फ्राय झालेले आहेत, छान तेलही सुटलेले आहे. आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया. तर इथे आपण एक कढई ठेवली, त्याच्यात तेल टाकून घेऊया. 5 चमचे आपण तेल टाकून घेतले पोहे खायचे. आता तेल तापू देऊया. त्याच्यात आता हा बारीक कापलेला कांदा टाकून घेऊया. कांदा लाल होण्यासाठी आणि छान शिजण्यासाठी थोडं मीठ टाकून घेतलं. आता मीडियम गॅसवर कांदा आपल्याला छान लाल आणि शिजू द्यायचा आहे. आता कांदे मस्तपैकी फ्राय झालेले, त्याच्यात लसूण आलं पेस्ट आपण आधी केलेलं होतं ना मॅरिनेशनसाठी, ते टाकून घेतले. आणि टोमॅटो प्युरी ते आपल्याला छान दोघं मिक्स करून फ्राय होऊ द्यायचं आहे.
आता या ग्रेव्हीला छान मस्तपैकी शिजू देऊ आपण. तर याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा लाल चटणी, नंतर तंदुरी मसाला 1 चमचा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता, कारण आधी आपण चटणी मसाला सगळं टाकून घेतलेलं आहे, आता फक्त थोडं थोडं टाकून घेतले. आणि 2 चमचा दही. याच्यामुळे चव खूप छान येईल भाजीला आणि टेक्स्चर पण. मसाल्यांना आता 2 मिनिट शिजू देऊ. काय छान मस्त वास येतोय, वा वा. आता हे जे मॅरिनेशन केलं होतं ना आपण, त्याची थोडीशी ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया उरलेलं. त्याच्यामुळे ग्रेव्ही पण थिक होणार. आता मसाल्याला मस्तपैकी छान तेल सुटलेलं आहे. आता याच्यात आपल्याला फ्रेश क्रीम टाकून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे चव खूप छान येणार. हे बघा, आपले मस्तपैकी छान मसाले शिजले. आता बटर टाकून घेतले आपण, टेस्ट खूप छान येणार. आता त्याच्यात आपल्याला हे पीस टाकून घेऊया. एवढी छान ग्रेव्ही लागते ना ही टेस्टी. आणि हे पीस पण आधी आपण मस्तपैकी मॅरिनेशन केलेले आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागतात. आता याच्यातले मी अर्धे पीस याच्यात टाकणार आहे आणि बाकी स्टार्टर म्हणून ठेवणार आहे. अर्ध्याची आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही. आता हे छान एक मिक्स करून घ्यायचं आहे दोघं आणि थोडंसं आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात. तर ज्याच्यात मॅरिनेशन केलं तर त्याच्यातच आपण थोडंसं पाणी टाकून हलवून घेतलं आहे. आता आपल्याला अशी लखथबी ग्रेव्ही राहू द्यायची आहे आणि मस्तपैकी त्याला एक वाफ येऊ देऊ, दणदणीत वाफ मस्तपैकी. आणि या ठिकाणी आता मिठाचा अंदाज बघून घ्यायचा आहे आपल्याला, कमी जर असेल तर थोडं तुम्ही टाकून घ्यायचं.
तर इथे अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतलेले आणि मिक्स करून आहे ना झाकण ठेवून देऊ आता. हे बघा, आपले मस्तपैकी चिकन तंदूरी मसाला ग्रेव्ही तयार झाली. आता लास्ट वरून गार्निशिंग कोथिंबीर टाकूया. बघा माझ्या मैत्रिणींना, तुम्हाला आवडली का रेसिपी? अगदी मस्तपैकी चिकनमध्ये मसाला छान जायला पाहिजे आणि मसाल्यामध्ये चिकन, त्याच्यामुळे खूप छान टेस्ट येते. आणि जास्त पातळ नाही करायची आपल्याला ही भाजी, घट्ट ग्रेव्ही. याच्यावर मस्तपैकी छान तंदुरी रोटी खाऊ शकतात किंवा तुम्ही भातावर खाऊ शकतात. तुम्हाला ही रेसिपी आवडली का? बघा किती छान मस्त तेलही सुटले त्याला आता. आणि आता आपण गॅस बंद करूया आणि सर्विंग प्लेटमध्ये तुम्हाला सर्व करून दाखवते मी. तर माझ्या मैत्रिणींना, भाजी बघा किती सुंदर दिसते आपली. आता इथे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करूया गरमागरम भाजी. आ हा हा, हा मसाला एवढा टेस्टी बनतो ना, खूपच टेस्टी असतो हा. आणि आपण आधी मॅरिनेशन केल्यामुळे पीसमध्ये ना छान मस्त उतरलेला असतो तो. तर घरातल्यांना नक्की तुम्ही रेसिपी बनवून द्या, सगळेजण तुमचं कौतुक करणार. मी तर म्हणते नवऱ्याला खुश करायचं तर नक्की हा चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही बनवा, नवरोबा तुमच्यावर एकदम खुश. तर हे चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही तुम्ही पावरवर खाऊ शकतात, ब्रेडवर खाऊ शकतात किंवा तंदुरी रोटी, मस्तपैकी गरमागरम जिरा राईस, खूप छान टेस्टी लागतो. आपले आता प्लेट सर्व करून झाले. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला चिकन तंदुरी मसाला ग्रेव्ही आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि आपण इथे आधी जे मॅरिनेशन करून शिजवून घेतलं होतं त्याच्यातलं मी अर्धं उरून ठेवलं आहे मस्तपैकी. आता आम्ही पुदिनाच्या चटणीबरोबर याला खाणार आहोत स्टार्टर म्हणून. अगदी मस्तपैकी छान सॉफ्ट शिजलेलं आहे. तर हा मसाला आहे ना खूप टेस्टी लागतो. तर नक्की असा मसाला ग्रेव्ही तुम्ही करून बघा. भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.